मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु या मालिकेमध्ये जान्हवीची भूमिका साकारणारी अभिनेत्री दिव्या सुभाष ही आता एका दुसऱ्या अभिनेत्यासोबत दिसणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती झी मराठी गौरव पुरस्कार सोहळा 2025 हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये आपल्याला दिव्या ही श्रेयस तळपदे याच्यासोबत डान्स करताना दिसणार आहे. नुकताच झी मराठी या वाहिनीने याबद्दलचा एक प्रोमो सुद्धा शेअर केलेला आहे. दिव्या ही आता श्रेयस सोबत डान्स करताना दिसणार असल्यामुळे तिचे चाहते खूपच खुश झालेले आहेत. तसेच तू जयंत सोबत सुद्धा डान्स कर, आम्हाला सुद्धा हे पाहायला खूपच आवडेल असं सुद्धा तिचे चाहते म्हणतायत. एकंदरीतच दिव्या ही झी चित्र गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये श्रेयस तळपदे याच्यासोबत डान्स करताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही झी चित्र गौरव पुरस्कार 2025 हा पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.